स्क्रीनवर दिसणाऱ्या या माणसाचा चेहरा थोडासा व्यवस्थित बघा. या माणसाचं नाव आहे रँचो. हा तोच रँचो आहे ज्याच्या आयुष्यावरती आमिर खानने एक चित्रपट बनवलेला होता, ज्या चित्रपटाचं नाव होतं थ्री इडियट्स. हा थ्री इडियट्स चित्रपट बघितल्यानंतर या रँचोच्या शोधामध्ये अनेक लोक निघाले आणि हा रँचो त्यांना सापडला लडाखमध्ये. लडाखमध्ये त्यांनी जे काही बदल घडवून आणलेले आहेत आणि त्यांनी जे शिक्षण क्षेत्रामध्ये क्रांती घडवून आणलेली आहे, या क्रांतीचं जगभरामध्ये कौतुक केलं गेलं आणि या क्रांतीसारखी क्रांती भारतामध्ये होणं अपेक्षित आहे असं देखील व्यक्त केलं जाऊ लागलं. पण या रँचोला सध्या खूप मोठ्या अडचणी निर्माण केल्या गेलेल्या आहेत. लडाख हा सध्या केंद्रशासित प्रदेश आहे. केंद्रशासित प्रदेश नसताना या माणसाने जी चळवळ या लडाखमध्ये सुरू केलेली होती आणि या लडाखचं जे परिवर्तन घडून आणलेलं होतं तसं परिवर्तन संपूर्ण देशामध्ये घडून आलं पाहिजे आणि शिक्षण क्षेत्रामध्ये एक प्रचंड मोठी क्रांती झाली पाहिजे अशी अपेक्षा देखील लोकांना होती. पण या रँचोला सध्या मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतो आहे. केंद्रशासित प्रदेश झाल्यानंतर लडाखचं काय होईल अशी चिंता या रँचोला सतावते आहे. त्याचं कारण असं आहे की केंद्रशासित प्रदेश झाल्यानंतर या प्रदेशामधली जी संस्कृती आहे, जे शिक्षण आहे, जे कल्चर आहे किंवा तिथल्या ज्या काही जमिनी आहेत याला कुठल्याही प्रकारचं प्रोटेक्शन सध्या राहिलेलं नाही आणि त्याच्यामुळं इथली संस्कृती, इथलं कल्चर, इथली जमीन ह्या सगळ्या गोष्टी उद्ध्वस्त होतील अशी भीती या रँचोच्या मनामध्ये आहे आणि ते सध्या सुरूही झालेलं आहे. आणि त्याच्यामुळं लडाखला स्वतंत्र राज्याचा दर्जा देण्यात यावा अशा प्रकारची मागणी करत या रँचोनं मागच्या 15 दिवसापासून उपोषण सुरू केलेलं होतं. या उपोषणाचं वारं संपूर्ण लडाखमध्ये पोहोचलं आणि काही दिवसापूर्वी लडाखमधल्या झेडनं तिथे भारतीय जनता पक्षाचं कार्यालय जाळून टाकलं. त्यानंतर या रँचोनं याचं उपोषण मागे घेतलेलं आहे आणि त्याने सांगितलेलं आहे की आपलं जे कल्चर आहे, अर्थातच बुद्धिस्ट कल्चर आहे, हे शांततेचं कल्चर आहे आणि शांततेच्या मार्गानेच आपण बदल घडवून आणले पाहिजेत आणि म्हणून त्याने अशा प्रकारच्या हिंसेचा मार्ग आपल्याला अवलंबायचा नाही असं सांगून त्यांनी आपलं उपोषण मागे घेतलेलं आहे. काही दिवसानंतर या रँचोला अटक देखील होऊ शकते अशी भीती देखील व्यक्त केली जाते आहे. या रँचोनं जे उपोषण सुरू केलेलं होतं या उपोषणामध्ये त्यांनी 4 मागण्या केलेल्या होत्या. त्यातली पहिली मागणी होती की लडाखला संपूर्ण राज्याचा दर्जा देण्यात यावा आणि केंद्रशासित प्रदेश म्हणून त्याला जे काही स्थान देण्यात आलेलं आहे ते हटवण्यात यावं. दुसरी मागणी त्यांची अशी होती की लडाखला भारतीय संविधानाच्या अनुसूची 6 मध्ये जोडण्यात यावं, जेणेकरून तिथलं शिक्षण, संस्कृती आणि तिथल्या जमिनीला संविधानिक प्रोटेक्शन मिळेल, अर्थातच कॉन्स्टिट्युशनल प्रोटेक्शन मिळेल, याची मागणी या रँचोनं केलेली आहे. तिसरी मागणी त्यांनी केलेली आहे की लडाखमधून लोकसभेचे 2 उमेदवार निवडले जावेत आणि राज्यसभेचा 1 उमेदवार या प्रांतामधून निवडला जावा अशी मागणी देखील रँचोने केलेली आहे. त्याचं कारण असं आहे की जोपर्यंत आपले प्रतिनिधी हे सभागृहामध्ये असणार नाहीत तोपर्यंत आपल्या समस्या सभागृहामध्ये मांडल्या जाणार नाहीत आणि म्हणून त्यांनी लोकसभेमध्ये 2 खासदार निवडून आणण्यात यावेत या प्रांतामधून आणि राज्यसभेमध्ये 1 खासदार निवडून आणण्यात यावा अशा प्रकारची मागणी त्यांनी केलेली आहे.
चौथी मागणी खूप महत्त्वाची आहे आणि ती मागणी आहे की स्थानिक असलेल्या म्हणजे लडाखमधल्या तरुणांना, स्थानिकांनाच तिथे नोकऱ्यामध्ये प्राधान्य देण्यात यावं. त्याचं कारण असं आहे की केंद्रशासित प्रदेश झाल्यानंतर बाहेरून येणाऱ्यांची संख्या लडाखमध्ये जास्त वाढलेली आहे. बाहेरून येणारे व्यावसायिक जे आहेत त्यांची संख्या वाढलेली आहे, तिथल्या जमिनी खरेदी करणाऱ्यांची संख्या वाढलेली आहे आणि तिथे व्यवसाय उभे केले जाऊ लागलेले आहेत, कारण ते एक मोठं पर्यटन स्थळ देखील आहे आणि त्याच्यामुळे स्थानिकांच्या नोकऱ्या जाण्याची, स्थानिकांचे व्यवसाय जाण्याची भीती रँचोला जास्त सतावते आहे. या रँचोनं शिक्षण क्षेत्रामध्ये कोणतं परिवर्तन घडवून आणलेलं होतं हे जर तुम्ही बघितलं असेल तर तुम्हाला असं लक्षात येईल की हा रँचो त्याने जे काही एज्युकेशनल इन्स्टिट्यूट तिथे उभे केलेलं आहे त्या इन्स्टिट्यूटमध्ये तो अशा विद्यार्थ्यांना प्रवेश देतो जे विद्यार्थी 10वीमध्ये नापास झालेले आहेत. तुम्ही जर दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा, चौथ्यांदा नापास झालेले असाल तर तुमच्या ॲडमिशनची खात्री जास्त वाढत जाते आणि तुम्हाला खात्रीशीर रँचोच्या इन्स्टिट्यूटमध्ये ॲडमिशन मिळतं. अर्थातच फक्त नापास झालेल्या विद्यार्थ्यांना रँचो त्याच्या इन्स्टिट्यूटमध्ये ॲडमिशन देतो आणि नापास झालेल्या विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम हा रँचो करतो, त्यांना उभं करतो. त्यांना व्यावसायिक दृष्टिकोनातून असेल, शैक्षणिक दृष्टिकोनातून असेल, त्या कुठल्याही माध्यमातून रँचो त्यांना उभं करण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही जर बघितलं तर रँचोच्या शिक्षण संस्थेमधून अर्थातच 10वी नापास झालेले जे विद्यार्थी होते त्यांना रँचोनं असं घडवलं की भविष्यामध्ये तिथला एक विद्यार्थी तर थेट काश्मीरचा शिक्षण मंत्रीच झाला. त्याच्यामुळं रँचोचं जे परिवर्तन आहे हे परिवर्तन प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये सगळीकडे पसरलं गेलं, सगळे त्याची चर्चा करायला लागले आणि आजही लोक ज्यावेळेस लडाखमध्ये जातात त्यावेळेस रँचोचं हे इन्स्टिट्यूट बघायला आवर्जून जातात. पण या रँचोच्या इन्स्टिट्यूटला सध्या मोठ्या अडचणीही आलेल्या आहेत. रँचोने ज्यावेळेस स्वतंत्र लडाखची मागणी केलेली आहे, राज्याची मागणी केलेली आहे आणि रँचोनं भारतीय संविधानाच्या 6व्या अनुसूचीमध्ये या लडाखला जोडण्याचा विचारही केलेला आहे आणि तशा प्रकारची मागणीही त्याने केंद्र सरकारकडे केलेली आहे. त्यानंतर रँचोच्या संस्थेच्या अडचणी वाढत गेल्या आणि रँचोच्या संस्थेमध्ये जे डोनेशन येतं ते डोनेशन तपासलं जाऊ लागलं आणि याच्यामध्ये 3.5 लाख रुपये हे परदेशामधून आलेले आहेत असं उघड झालं आणि रँचोच्या शिक्षण संस्थेचं हे परदेशी जे अकाउंट आहे हे अकाउंट बंद करण्यात आलं आणि या निमित्ताने रँचोनं असं सांगितलं की काही दिवसानंतर मला अटक देखील होऊ शकते. म्हणजे इतका मोठा दबाव या रँचोवरती सध्या आणला जातो आहे. खरं तर लडाख हा बौद्ध प्रदेश आहे, बुद्धिस्ट लोक त्या ठिकाणी जास्त आहेत. अर्थातच काश्मीरचे जे 3 भाग आहेत, जम्मू, काश्मीर आणि लडाख, याच्यामधला लडाख हा बौद्धांचा प्रदेश आहे आणि या लडाखच्या बाबतीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनेक वेळेस भाष्य देखील केलेलं आहे की लडाखमधली बौद्ध संस्कृती कशा पद्धतीची आहे. लडाखमध्ये तुम्हाला जिकडे तिकडे बौद्ध लोकांची संख्या जास्त दिसेल आणि त्याच्यामुळे इथले लोक हे शांतताप्रिय आहेत आणि ते शांततेच्या मार्गानेच आंदोलन करत असतात.
रँचोनं जे आंदोलन सुरू केलेलं होतं या आंदोलनाला 15 दिवस झालेले होते आणि 15 दिवसानंतर लडाखमधल्या तरुणांनी तिथली कायदा आणि सुव्यवस्था हातामध्ये घेतली आणि थेट भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयालाच आग लावली आणि इथलं आंदोलन हे हिंसक झालं. ज्या पद्धतीनं नेपाळमध्ये हिंसा झाली त्याच पद्धतीची हिंसा लडाखमध्ये पाहायला मिळू लागली आणि जेन झेडची चर्चा पुन्हा एकदा देशभरामध्ये सुरू झाली. पण रँचोला हे अपेक्षित नव्हतं. रँचोचं म्हणणं होतं की आपण बुद्धिस्ट आहोत, आपलं आंदोलन हे शांततेच्या मार्गाने झालं पाहिजे आणि शांततेने झालेली क्रांती ही दीर्घकाळ टिकत असते. आणि त्याच्यामुळे रँचोने यावरती नाराजीही व्यक्त केली आणि त्यांनी तरुणांना सांगितलं की अशा प्रकारचं हिंसक आंदोलन आपल्याला मान्य नाही आहे आणि त्याच्यामुळे रँचोनं आपलं आंदोलन मागे घेतलं.
लद्दाख के लिए और व्यक्तिगत मेरे लिए सबसे बड़े दुख का दिन है, क्योंकि जिस रास्ते पे हम 5 साल से चलते आए, शांति का रास्ता था, जिसमें हम खुद पे दर्द और दुख लेते थे। 5 बार अनशन किया, लेह से दिल्ली तक चल के गए, मगर आज हमारे शांति के पैगाम को असफल होते देख रहे हैं, क्योंकि लेह में काफ़ी हद तक हिंसा हो रही है, गोलीबारी हो रही है, आगजनी हो रही है। तो मैं अपील करना चाहता हूं लद्दाख के युवा पीढ़ी से कि वो इसे जितना हो सके जल्दी रोक दें। ये कोई लद्दाख के मुद्दे का समर्थन नहीं है, बल्कि इससे ये मुद्दा और भी गंभीर होता जाएगा। मैं अपील करना चाहता हूं युवा पीढ़ी से कि वो अपना ये रोक दे, और अपील करता चाहता हूं एडमिनिस्ट्रेशन से भी कि वो गोलाबारी रोक दे। अगर हमारे युवा पीढ़ी को ये दर्द है, दुख है कि हम अनशन पे हैं, कल 2 लोग अस्पताल गए, अगले दिनों में क्या होगा, तो हम आज से अपना अनशन तोड़ रहे हैं, इसे रोक रहे हैं। और हम अब चाहते हैं कि एडमिनिस्ट्रेशन भी अपना ये दबाव रोक दे और युवा भी अपना ये हिंसा रोक दें। यही हमारी अपील है। इसे ज़्यादा जल्दी मुमकिन कराने के लिए हम अपना अनशन अभी आज रोक रहे हैं, क्योंकि अनशन का मकसद पूरा नहीं होता जब हमारे युवाओं की जान जाए और लद्दाख में और देश में अस्थिरता आए। इतना ही कहना था। बहुत बहुत धन्यवाद। जय हिंद।
तुम्ही जर रँचोच्या उपोषण स्थळाला जर बघितलं असेल किंवा कुठल्या न्यूजमध्ये तुम्हाला रँचो दिसला असेल, कारण तो दिसणार नाही, कारण तो सरकारच्या विरोधामधला आहे, त्याच्यामुळे न्यूजमध्ये रँचोचं आंदोलन आलं नाही. रँचोच्या पाठीमागे बसलेले जर विद्यार्थी तुम्ही बघितले असतील तर त्या विद्यार्थ्याबरोबर अनेक बौद्ध भिक्खू देखील रँचोबरोबर या उपोषणामध्ये सहभागी झाले आपल्याला पाहायला मिळतात. अनेक बौद्ध भिक्खूंनी रँचोच्या उपोषणाला पाठिंबा दिलेला आहे आणि रँचोच्या बदलाला लडाखने स्वीकारलेला आहे. रँचो सातत्याने सकारात्मक विचार करणारी व्यक्ती आहे आणि शिक्षण क्षेत्रामध्ये कोणते बदल घडवणं अपेक्षित आहे यावरती तो भाष्यही करत असतो. जगभरातले तज्ज्ञ लोक हे रँचोला शिक्षण क्षेत्रातला बदल घडवण्यासाठी त्यांच्या त्यांच्या देशामध्ये निमंत्रित करत असतात आणि शिक्षण क्षेत्रामध्ये काय बदल घडवले जावेत हे रँचोकडून जाणून घेत असतात. रँचोनं जगभरामध्ये अशा अनेक इन्स्टिट्यूटला भेट दिलेली आहे आणि तिथे शिक्षणामध्ये कोणते बदल घडवणं अपेक्षित आहे हे देखील त्यांनी जगभरातल्या लोकांना सांगितलेलं आहे. आणि म्हणून एक मोठा शिक्षणतज्ज्ञ, जागतिक लेवलचा शिक्षणतज्ज्ञ म्हणून रँचोकडे पाहिलं जातं.
त्या रँचोचं मूळ नाव जर तुम्ही बघितलं असेल तर ते मूळ नाव आहे sonam wangchuk. हे नाव तुम्ही गुगलवरती सर्च करून बघा, हे नाव तुम्ही सोशल मीडियावरती सर्च करून बघा आणि या नावाच्या माध्यमातून या शिक्षण क्षेत्रामध्ये कोणकोणते बदल घडवलेले आहेत हे देखील वाचायला विसरू नका. अनेक ठिकाणी तुम्हाला sonam wangchuk यांची माहिती मिळू शकते, ती माहिती काढा, वाचा आणि sonam wangchuk यांनी शिक्षण क्षेत्रामध्ये शांततेच्या मार्गाने घडवून आणलेली क्रांती ही कशा पद्धतीची आहे हे देखील बघायला विसरू नका. त्याचबरोबर लदाखमधली संस्कृती असेल किंवा लदाखमधले जे काही राजकारण असेल यामध्ये देखील मोठे बदल घडवून आणण्याचं काम sonam wangchuk यांनी केलेलं आहे आणि त्याच्यामुळे sonam wangchuk यांची जी मागणी आहे ही मागणी शांततेच्या मार्गाने क्रांती घडवून आणणारी मागणी होती, पण याला हिंसक वळण मिळाल्यामुळे sonam wangchuk यांनी आपलं आंदोलन सध्या मागे घेतलेलं आहे आणि त्यांनी अशी अपेक्षा व्यक्त केलेली आहे की तरुणांनी कुठल्याही प्रकारची हिंसा करू नये. आपलं आंदोलन हे शांततेच्या मार्गाचं आंदोलन आहे आणि या शांततेच्या मार्गानेच आपल्याला क्रांती घडवून आणायची आहे. sonam wangchuk अर्थातच रँचोच्या या मागणीबद्दल आणि त्यांच्या उपोषणाबद्दल आणि तिथे झालेल्या हिंसेबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.